पार नाम तारिले पार, महापापी दुराचार, महापापी दुराचार घेताना विठोबाचे पर्वत जळती पापाचे. लोक म्हणतात नामे तारिले अपार, अनेक लोकांचा उद्धार झाला, मान्य आहे. पण आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला अपार विपार काही कळत नाही. नाव सांगा ना कोण, तर एखाद्याचं नाव सांगा. मी एकाचं नाव सांगितलं, वाल्या कोळी म्हातारी, नामे तारीला तो निर्धारी, नामे तारीला तो निर्धारी, घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. ऐक ऐक.